उल्हासनगर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 13मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन अंबरनाथ विधानसभेचे आमदार बालाजी किणीकर यांच्या हस्ते संपन्न झालं. प्रभाग क्रमांक 13चे अधिकृत उमेदवार सुरेश सागर सोनकांबळे, ज्योत्स्ना सुरेश जाधव, कांता विलास पवार, प्रदीप कारभारी गोडसे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. महानगरपालिका निवडणुकीत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असं आवाहन आमदार बालाजी किणीकर यांनी मतदारांना केलंय. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे युवासेनेचे सुशील पवार, माजी नगरसेवक सुरेश जाधव व अनेक शिवसैनिक उपस्थित होते. आपले अस्तित्व न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन शर्मा, उल्हासनगर.
आज पॅनल क्रमांक 13चे अधिकृत उमेदवार सूरज सोनकांबळे, ज्योत्स्ना जाधव, कांता पवार आणि गोडसे कारभारी प्रदीप यांच्या या प्रचार कार्यालयाचं आझाद मित्र मंडळाच्या या विभागामध्ये कार्यालयाचं लोकार्पण झालेलं आहे. हे पॅनल आमच्या शिवसेनेचा गड आहे आणि चारीच्या चारी उमेदवार लोकहिताचे कामं करत आलेले आहेत. लोकांमध्ये त्यांची प्रसिद्धी आहे. लोकांच्या ज्या समस्या आहेत सोडवण्याचं पूर्ण काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे चारीच्या चारी उमेदवार येणाऱ्या 16 तारखेला विजयाच्या माळ या सर्व आझाद मित्र मंडळाच्या वतीने घालणार ना?